कापूस विक्री करून घराकडे जाणाऱ्या शेतकऱ्याचे दीड लाख लुटले. लुटमार करणाऱ्या टोळीला मौजपुरी पोलिसांनी चोवीस तासात ठोकल्या बेड्या. रोकडसहित नऊ लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. वाटूर फाटा येथील जिनिंग प्रेसिंगमध्ये कापूस विक्री करून आलेले दीड लाख रुपये घेऊन मोटरसायकलनं गावाकडे परतणाऱ्या शेतकऱ्याला चारचाकी वाहनातून आलेल्या लुटारूंनी रोकड असलेली पिशकी पिशवी हिसकावून काल रात्री पळ काढला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच मौजपुरी पोलिसांनी घटनास्थळ आणि जिनिंग प्रेसिंगची पाहणी करून लगेच तपासाची सूत्रे फिरवत चोवीस तासाच्या आत ती तिन्ही आरोपितांना औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरच्या वेगळ्या भागातून ताब्यात घेऊन नऊ लाख तीस हजार रुपये जप्त केल्याची माहिती मौजपुरी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. जालना तालुक्यातील वखारी येथील ज्ञानदेव घुबडे यांनी काल शुक्रवारी आपला कापूस वाटूर फाटा येथील शेषनारायण जिनिंग इथं विक्री करून कापसाचे आलेले दीड लाख रुपये घेऊन ते दुचाकीवर मंठा ते जालना महामार्गावरून जालन्याच्या दिशेने येत असताना शिंगाडे पोखरी फाट्यावर अज्ञात चार जणांनी शेतकऱ्याला अडवून त्यांच्याकडील एक लाख पन्नास हजार रुपये असलेली बॅग बळजबरीनं हिसकावून नेली. त्यामुळे ज्ञानदेव घुबडे यांनी मौजपुरी पोलीस ठाणे गाठून आपबीती सांगितली. घटनेचं गांभीर्य ओळखून मौजपुरी पोलिसांनी घटनास्थळी आणि जिनिंगच्या ठिकाणी पोहोचत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे ताबडतोब तपासाची चक्र फिरवत घटनेतील कृष्णा रामदास शिंदे, गजानन रंगनाथ झाडे राहणार डावरगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, विठ्ठल केशन पास्टे राहणार पारेगाव, जिल्हा जालना, अनिकेत शहाजी खरात राहणार बुद्धवाडा, तालुका सिंदखेड राजा या चौघा आरोपितांना औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथून वेगवेगळ्या ठिकाणाहून बेड्या ठोकल्या. या आरोपींच्या ताब्यातून सात लाख रुपये किमतीची एम एच एकवीस व्ही ब्याऐंशी त्रेपन्न क्रमांकाची स्कॉर्पिओ, एक हिरो कंपनीची विना क्रमांकाची स्प्लेंडर मोटरसायकल आणि रोख एक लाख चाळीस हजार रुपये असं एकूण नऊ लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दरम्यान आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं चारही आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.